सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे. पुणे हे I T hub आहे. या पुण्याला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा वारसा लाभलेला आहे. या पुण्याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे पुणे आहे. या पुण्याचा प्रवास पुनवडी ते पुण्यनगर इथपर्यंत गेलेला आहे आणि तो फक्त राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्यामुळेच. अफजल खानानी या पुण्यावरती गाढवाचा नांगर फिरवून हे पुणे उद्ध्वस्त केलेलं होतं. त्याच पुण्याला पुन्हा एकदा राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी सोन्याच्या नांगराने नांगरून हे पुणे राहण्यायोग्य केलं. आज मेधाताई कुलकर्णी असं म्हणतात की या पुणा स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव द्या. मेधाताई कुलकर्णी, तुम्हाला राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा विसर पडलाय का? हे पुणे ऐतिहासिक पुण्यनगरी आहे, म्हणून या पुण्याला राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचं नाव दिलं गेलं पाहिजे अशी मागणी संभाजी ब्रिगेडची आहे. म्हणून विनंती आहे सर्व सांसदांना, आमदारांना, खासदारांना की या पुण्याचं जर नावच बदलायचं आहे ना, तर राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्याशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट प्रामुख्यानं सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.